असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला बापू गती घ्या. अडतीस मध्ये एक लाख खोड, दोन लाख पळास मंडळ, तीन लाख गोडोली, चार लाख कासरवाडी, पाच लाख शिरंबे, चार लाख मुळशी, सात लाख वागळवाडी आणि आठ लाख गोळेवाडी.
रॉकेट ग्रुप आंबेदरे यांची सुंदर गाडी पळवली. आखू ड्रायव्हरनं उजवीला पळाला स्वामी आणि डावीला पळाला शिवणीकरांचा माणिक. सुंदर गाडी आणली आखू ड्रायव्हरने, त्याबद्दल या ठिकाणी आंबेदरेकरांकडनं पाचशे रुपयाचा इनाम आला. आखू ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
गाड्या उभ्या करा हो बैलगाडी मालक, वळवळ करत बसू नका, गाड्या उभ्या करा. बघा एक आला अर्ध्यात
स्वागत शब्दरूपी शब्दानं आपलं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत.
चालेल, आता दुटीव गेला तरी चालेल. सोडा गाड्या सोडा बापू, वेळ लागायला लागला. चार वाजले, साडेपाच ला नाही पावणे सहाला अंधार पडतो. वाटलं होतं फायनल आज दुपारीच होणार आणि मालक दुपारीच घरी जाणार आणि बायको खुश होणार, मालक उन्हातच कसं काय. परंतु हाय तोच टायमिंग होणार, रात्र होणार, मालक ढाब्यावरच येऊन घरी जाणार, बायको मरणार नुसती बैलाला ओझी टाकून शियान काढून.
छत्तीसावा गट जरा स्क्रीनवर दाखवा रोहन भाऊ परत.
वळवळ चालली बैलगाडी मालक, वळवळ करू नका, गाड्या उभ्या करा.
पहिलं सेमी चार काढून घेतो, लय वेळ लागतोय. या ठिकाणी एकूण गट झाले एक्केचाळीस, चार सामने आहेत. पहिले पाच सेमी हे सहा न पळतील आणि नंतरचे तीन सेमी पाच न पळतील. सेमी फायनल एक ऐकायला या काढो. सेमी फायनल एक तास क्रमांक एक सनी राजेंद्र बर्गे कोरेगाव एक हजार गट क्रमांक पस्तीस ची विजेती गाडी.
बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, पहिले चार सेमी इथं जाहीर होत आहेत आणि राहिलेले चार सेमी गट पळून आल्यावर काढले जातील. सेमीकडे लक्ष द्या. गाडी क्रमांक सदतीस चा निकाल आहे.
सेमी क्रमांक
तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी काळा भैरव प्रसन्न.
गट क्रमांक सदतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी कालभैरवनाथ प्रसन्न गोपच्या शेठ जाधव वाघरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. गट क्रमांक सेमीचा एक तास क्रमांक दोन हर हर महादेव यांचे ग्रुप पंढरपूर अ गट.